आपण नशीब लिहून जन्माला आलेलो नाही, आपण स्वप्न घेऊन आलोय, क्षमता घेऊन आलोय आणि संघर्ष करून आपलं भविष्य आपणच लिहायला आलोय. नमस्कार मंडळी, हे आहे मनस्वर by kavya, जिथे प्रत्येक शब्द तुम्हाला स्वतःकडे परत नेतो. कधी वाटतं का तुम्हाला की आयुष्यात जे काही होतं ते आधीपासूनच नशिबात लिहिलेलं असतं? खरंच नशीब आधीच ठरवतं का सगळं, की आपणच नशीब लिहायला सुरुवात करायला उशीर करतो? बहुतेक लोक काय करतात माहितीये, त्यांना आयुष्यात काही नाही मिळालं, सक्सेस नाही मिळालं, त्यांच्या मनासारखं नोकरी नाही मिळाली, तर ते पटकन म्हणतात नशिबात नव्हतं ना म्हणून नाही मिळालं. पण त्यांना एक गोष्ट सांगायची आहे, नशीब लिहिणारा देव नाही, देव फक्त पेन देतो, लिहायचं काम आपलं आहे. आपल्या आसपास आपण रोज अशा लोकांना पाहतो, कोणी म्हणतं शिकायची संधी नव्हती, कोणी म्हणतं पैसा नव्हता, तर कोणी म्हणतं नशीब खराब होतं. पण लक्षात ठेवा, आयुष्यात अडचणी सगळ्यांकडे असतात, पण त्यातून मार्ग काढायला धाडस फक्त काही जणांकडेच असतं. नशीब आपल्याबरोबर जन्माला येत नाही, ते हळूहळू तयार होतं. जेव्हा आपण शिकतो, मेहनत करतो, हार मानत नाही, तेव्हा नशीब तयार होतं. आणि गंमत बघा, आपण चुकलो तरी नशीब आपल्याला थांबवत नाही. ते म्हणतं पुन्हा प्रयत्न कर, मी तुझ्या बाजूनेच आहे. लोकांना वाटतं नशीब आपलं फ्युचर ठरवतं, पण नाही, फ्युचर आपल्या डिसिजन्सवर ठरतं आणि डिसिजन्स ठरवतात आपलं नशीब. तुम्ही आज घेतलेला एक छोटासा निर्णय देखील तुमचं संपूर्ण आयुष्याचं नशीब बदलू शकतो. काहीतरी सुरू करा, काहीतरी शिका आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करा. तुम्ही तुमचं फ्युचर बदलू शकता, तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता, पण एक गोष्ट आधी बदलायला लागेल, तुमचं विचार करणं. लक्षात ठेवा, नशीब लिहित नाही आपलं आयुष्य, आपणच लिहितो. फक्त आपण लिहायला सुरुवात करायला हवी. तुम्हाला खरंच तुमचं नशीब बदलायचं असेल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहिल्यामुळे तुमची सुरुवात आज झाली आहे. आता हा मेसेज त्यांना share करा जे अजूनही वाट पाहतायत नशीब कधी बदलतंय म्हणून. मी काव्या, भेटूया पुढील मनाला भिडणाऱ्या विचारांमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.